वैराग पोलिसांकडून एनसीसी विद्यार्थ्यांचा सन्मान. धामणगाव यात्रेमध्ये बजावली होती मुख्य भूमिका. आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील लाखो वैष्णवांचा मेळा पंढरपुरी जमतो. मात्र ज्या वैष्णवांना माहिती आहे की पंढरपुरी स्वतः पांडुरंग अवतरतात, त्या निमित्ताने हजारो वैष्णव धामणगावी आषाढीला जमतात. यावेळी पोलीस प्रशासनावर आपोआपच गर्दीचा भार पडतो. अशावेळी एन सी सी कॅडेट्स पोलिसांच्या मदतीला धावतात. अशा कॅडेट्सचा सन्मान वैराग पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आला आहे. यात्रा काळामध्ये धामणगाव येथे कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी केलेले हे विशेष प्रयत्न वैराग येथील सुवर्णलता गांधी महाविद्यालयाच्या एन सी सी कॅडेट्सनी पार पाडले आहे.
या कुंदन वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. सोलापूर ग्रा जिल्ह्यामध्ये पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारी नुकतीच पार पडली. त्या ठिकाणी जवळपास वीस ते पंचवीस लाख भाविक आले. त्या बंदोबस्तकरता सर्व महाराष्ट्रातून मोठा बंदोबस्त गेला. वैराग पोलीस ठाणेकडेही जवळपास वीस ते पंचवीस अंमलदार, मी स्वतः आणि जवळपास मोठा स्टाफ बंदोबस्त करता गेला होता. त्याच वेळेस आपल्या वैराग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या ठिकाणी धाकली पंढरी समजले जाते असे महाराजांचे मंदिर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भाविक येतात. सहा तारखेला तेही यात्रा होते. त्या ठिकाणी बंदोबस्त नियोजन करण्याकरता वैराग पोलीस मनुष्यबळ अपुरे पडतो. त्याच वेळेस गांधी कॉलेजकडील एन सी सी विद्यार्थ्यांनी आम्हाला खूप चांगला सहयोग केलेला आहे. त्यांचे पंचवीस विद्यार्थी त्या ठिकाणी बंदोबस्त करता दिवसभर हजर होते. त्यांनी प्रॉपरली बंदोबस्त वगैरे आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे कुठल्याही कायदा सुव्यवस्था न बिघडता, कुठली अनुचित न घटना न घडता धामणगाव या ठिकाणी यात्रा पार पडली आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे की त्यांचा सन्मान करणं, यापुढे त्यांनी आमच्या स बंदोबस्तमध्ये सहकार्य करणं, याकरता आम्ही आज त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे. सोबतच त्यांना भविष्याच्या दृष्टिकोनातून करिअर चांगल्यापैकी कसं घडलं घडलं पाहिजे याकरता थोडंसं मी मार्गदर्शन केलेलं आहे. यापुढे सामाजिक उपक्रमामध्ये आमच्या वेळोवेळी त्यांना सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करून त्यांचा गुणगौरव केला आहे. धन्यवाद.
प्राचार्य डॉक्टर शफीक शेख. या महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम राबवतो दरवेळेस आणि वैराग पोलीस स्टेशन असो किंवा इतर अ, सामाजिक कार्य करणाऱ्या संघटना असो, त्यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी सहकार्य मागितलेलं आहे त्या त्यावेळेस आम्ही त्यांना सहकार्य करतो. त्या ठिकाणी दरवर्षी धामणगाव या ठिकाणी जी काही यात्रा भरते त्या यात्रेसाठी वैराग पोलीस स्टेशन आम्हाला एन सी सीचे विद्यार्थी जे आहेत त्याची मागणी करत असतात आणि आमच्याकडे जेवढे विद्यार्थी आहेत, एन सी सीचे कॅन्डिडेट आहेत, ते आम्ही त्यांना देतो. याही वर्षी आम्ही साहेबांचं अ, पत्र आल्यानंतर त्यांना अ, त्या ठिकाणी आम्ही हे विद्यार्थी जे आहेत ते पाठवून दिलेले होते आणि दिवसभर त्यांनी बंदोबस्त केला. आमच्याकडं चोपन्न कॅन्डिडेट आहे. तर ही संख्या जी आहे ती महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातून जरी अपूर्ण असली तरीसुद्धा हे मिलिटरीच्या नियमानुसार आणि केंद्र शासनाच्या जे काही धोरण आहे त्या धोरणानुसार त्यांनी दिलेलं असतं. आम्ही वेळोवेळी त्यांना जादा मागणी करतो, पण त्यांच्याकडे त्यांच्याकडे जी काही उपलब्धता आहे त्यानुसार आणि मंजूर अ, विद्यार्थी संख्येनुसार त्यांनी ही पदं जी आहेत ती आम्हाला दिलेली असतात आणि त्याच्यावरती आम्हाला हे कार्य जे आहे ते करावं लागतं. वैराग पोलीस स्टेशनला आमचं सहकार्य नेहमी असेल आणि इथून पुढं सुद्धा जे काही सामाजिक कार्य करणारे संघटना असतील किंवा वैराग पोलीस स्टेशन असेल, यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला कुठल्या गोष्टीसाठी सहकार्य मागेल त्या त्यावेळेस आम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करू.